नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. ओबीसी आरक्षण बचाव आणि मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नये, तसेच खाडाखोड करून देण्यात आलेले कुणबी दाखले रद्द करावेत, सगळ्या सोयऱ्यांचा GR रद्द करावा या मागणीसाठी पाथर्डीमधील वसंतराव नाईक चौकात सामाजिक कार्यकर्ते नागनाथ गर्जे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. हे उपोषण छगन भुजबळ यांच्यानंतर मागे घेण्यात येणार आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये आमरण उपोषणे साखळी उपोषण तूर स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा ओबीसी समाजाने दिला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत राज्यभर आंदोलनाच्या माध्यमातून धडा सुरू ठेवण्याचा इशारा ओबीसीचे नेते खेडकर यांनी दिला आहे.
उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि हे उपोषण या कारणासाठी सुरू केलेलं आहे की महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिलेलं आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं याबद्दल या सरकारला खरोखर धन्यवाद दिले पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र सरकारला मराठा समाजाला हे जर स्वतंत्र 10% आरक्षण द्यायचं होतं तर हे आरक्षण देण्यापूर्वी महाराष्ट्र सरकारने अख्खं प्रशासन मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी कामाला लावलं होतं आणि ते कुणबी दाखले देऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच या समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिलं. म्हणजे मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण नाही आणि कुणबीचे दाखले देऊन ओबीसीतून आरक्षण नाही, हे अत्यंत हास्यास्पद आणि संतापजनक बाब आहे एका समाजाला. आणि दुसरी गोष्ट, EWSमधून देखील आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे एका समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून अनेक आरक्षण दिले आणि हे करत असताना ओबीसीवर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे आणि खरोखरच हा अन्याय ओबीसी समाज, ओबीसी बांधव खपवून घेणार नाही. मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब असतील, यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही अत्यंत एक अविचारीपणाचं कृत्य करून ओबीसी समाजावर कुठल्या पद्धतीचा आसूड उगवत आहेत का? हा ओबीसी समाज गरीब आहे, दबलेला आहे, पिढ्यानपिढ्या आम्ही यांच्यावर अन्याय केलेला आहे. तुम्ही तिघही एक धनदांडग्या वर्गातले आहेत, तुम्ही ब्राह्मण आणि मराठा आहात, म्हणून ओबीसीवर अन्याय करायचा, ओबीसीला आम्ही दाबून टाकू, ही जर तुमची भावना असेल तर तो तुमचा गैरसमज हा हास्यास्पद आहे.
ओबीसी समाजासाठी असणारं 27% आरक्षणामध्ये खोट्या कुणबी नोंदीच्या आधारे जे काही मराठा समाजाला ओबीसी सर्टिफिकेट दिलेले आहेत, त्याचप्रमाणे अनेक पद्धतीने त्या ठिकाणी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊनही अनेक पद्धतीने ओबीसीमध्ये अतिक्रमण होताना दिसतंय आणि हे अतिक्रमण झालेलं जोपर्यंत शासन पाठीमागं घेणार नाही, कुणबी दिलेले दाखले जोपर्यंत रद्द करणार नाही, तोपर्यंत भगवानगडाच्या पायथ्यापासून, कीर्तनवाडीपासून प्रल्हाद कीर्तने यांनी सुरू केलेलं आमरण उपोषण, त्यानंतर या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी सुरू केलेलं हे उपोषण अशाच प्रकारे पुढं वेगवेगळ्या पद्धतीने सुरू राहणार आहे जोपर्यंत हे आमच्यावर झालेलं अतिक्रमण मागं घेतलं जाणार नाही. आम्ही लवकरच या ठिकाणी साखळी पद्धतीने उपोषण सुरू करत आहोत. त्याचबरोबर आमचे ओबीसीचे वरिष्ठ नेते एकत्र येऊन पुढील आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आणि मला असं वाटतं की जोपर्यंत ओबीसीमध्ये कुणबी दाखल्याच्या आधारे जे काही आरक्षण दिलेलं आहे ते रद्द होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन हे अशाच पद्धतीने तीव्र स्वरूपामध्ये पुढे सुरू राहणार आहेत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.